मला साऱ्यांनी हिनावलं, आज सत्य हे जाणवलं. मला साऱ्यांनी हिनावलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या अनेकरूपी माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या अनेकरूपी स्वामीने मला माणूस बनवलं.
माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं. माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
लक्ष 84 फिरुनी आलो मानव देहाला, गड रिंपुनी गाजिले बळी पडलो मोहाला. लक्ष 84 फिरुनी आलो मानव देहाला, गड रिंपुनी गाजिले बळी पडलो मोहाला. भवसागरी तरताना, भवसागरी तरताना आज चक्षुनी खुणावलं. माझ्या अनेकरूपी माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं. माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
हा नाशिवंत देह मलमूत्राचे भांडार, त्याचे नाना विकारांनी याला पाडिले खिंडार. हा नाशिवंत देह मलमूत्राचे भांडार, त्याचे नाना विकारांनी याला पाडिले खिंडार. तमगुण विचारानी, तमगुण विचारानी बहुजीवाला शिनावलं. माझ्या अनेकरूपी माऊलीनं मला माणूस बनवलं. माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
मला माणूस बनवलं. माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
झोपेतून जागे केले माझ्या सद्गुरूंनी, दिला उपदेश ज्ञानाचा हात हाती धरणी.
पुढे सरका मंडळी, पुढे सरका.
जन झोपेतून जागे केले माझ्या सद्गुरूंनी, दिला उपदेश ज्ञानाचा हात हाती धरणी.
ओम ओम ओम.
नाव तो हे स्वामीजी, नाव तो हे माऊलीजी, आज मुखाने म्हणावले
बोलो परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की. स्वामीजींचं आगमन होत आहे.
माझ्या अनेक रूपी माऊलीनं मला माणूस बनवले, माझ्या अनेक रूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
माझ्या अनेकरूपी बाबानं मला माणूस बनवलं, माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं, माझ्या अनेकरूपी बाबानं मला माणूस बनवलं, माझ्या अनेकरूपी स्वामीनं मला माणूस बनवलं.
बोलो परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की. शिव अर्धनारेश्वरी भगवान की. हर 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 हर. स्वामीजींचं या ठिकाणी कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. उपस्थित सर्वच भाविकांना विनंती आहे, धर्म मंडपामध्ये बरीच जागा शिल्लक आहे, सर्वांनीच इकडे सावलीला मंडपामध्ये येऊन बसायचं आहे. पुढे सरकून बसा, सर्वांना विनंती आहे.
पुढे सरकून बसा मंडळी, पुढे या, पुढे या. स्वयंसेवक मंडळी, स्वयंसेवक मंडळी फिरते राहा, मंडळीला पुढे बसवा. मागे जागा रिकामी आहे, पुढे पण जागा रिकामी आहे, पुढे या, पुढे या.
हॅलो.
विराजिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
कथा करू बागाई कुमार, कथा करू बागाई कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
पधारिए आई कुमार, पधारिए भागाई कुमार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
स्वामी महाराज की जय. बोलो शिवार्धनारेश्वरी भगवान की. स्वामीजींचं आगमन झालेलं आहे. तसेच आपण मंडपामध्ये बरीच जागा आहे, सर्वांनी धर्म मंडपात येऊन बसायचं आहे.
गुरुमाऊलींचं सपत्नीक पूजन सरपंच श्री योगराज पाटील यांच्या आणि त्यांच्या हस्ते होईल. कृपया त्यांनी
सर्वप्रथम परम
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
सर्वप्रथम तिळवण गावकरी ग्रामस्थांच्या हस्ते गुरुदेवांचं पूजन होत आहे. विनंती आहे गावकरी ग्रामस्थांना स्वामीजींच्या पूजनासाठी पुढे व्हायचं.
तसंच आपल्या बागलाणचे आमदार दिलीपजी बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन बोरसे इथं उपस्थित झालेले आहे. ते त्यांनी पूजेसाठी या स्टेजवर यावं असे मी त्यांना गावकऱ्यांतर्फे.
श्रूयेतां देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरंगैः स्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
काय तुम्हाला आडी काय काय बदला काम नाही दामनी सजो मागे या. हा कोण सांगितलं?
सर्वांनी टाळी वाजवायची आहे.
बोलो शिवधनारेश्वरी भगवान की पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की.
फोटो मारा, फोटो मारत राहा.
राजवर्धन बोरसे साहेब महाराजांचं पूजन करतील स्वामीजींचं.
झालाय का? झालाय का ते? आवाज येतो क्लिअर? आवाज येईल ना?
आणि परत इथं स्टेजवर येऊन
2 मिनिटं, 2 मिनिटं नाही बोलूया, सगळे खाली काय सांगा 5 मिनिटं.
पूजन करण्यासाठी संजय गुंजाळ, राकेश गुंजाळ, नितीन गुंजाळ, पिंटू सोनवणे, नाना कारागीर, ऋषिकेश सूर्यवंशी, समाधान गुंजाळ, रवींद्र गुंजाळ यांनी स्टेजवर येऊन गुरुमाऊलींचं पूजन करायचं आहे.
काढू लाईव्ह काढू, केबल देऊ तुम्हाला. हो, केबल देऊ तुम्हाला.
जवळ या कृपा करून सतीश गुंजाळ, संजू अण्णा, अशोक काका, बालूबाबा स्टेज जवळ, हिरामन अण्णा स्टेज जवळ या.
सर्वांनी टाळी वाजवा.
हे बदला कॅमेरा, बदला कॅमेरा.
गावकरी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी गुरुदेवांचा सत्कार होत आहे.
थोडा फिरा ना इकडे, फिरा मागे, फिरा मागे फिरा.
मंडपाच्या बाहेरील भाविकांना विनंती आहे, मंडपात येऊन बसा.
मी कशाला काढू?
स्क्रीनद्वारे तुम्हाला व्यवस्थित थेट प्रक्षेपण दिसणार आहे.
कुठं चान्स आहे नव्हता, काय करणार सांगू?
त्या गोल घ्या, त्या गोल उभा आहे ना भाऊ. तो ट्रॅपर उभा करा तो एक मिनिट. उमेश भाऊ, रवी भाऊ, ट्रॅपर उभा करा, उभा करा ट्रॅपर.
या सर्व मंडळी या.
राजू भाऊ उभा करा बा. त्यांना आवाज येईल ना क्लिअर?
एक नंबर आवाज करायला.
अहो काय सगळे आई बघा काय गरज ना, याने चांगला आवाज दिला ना.
हा शंकर महाराजांचा सत्कार सतीश गुंजाळ, अमोल गुंजाळ, संजीव अण्णा, अशोक काका, बलवाबा, हिरामन अण्णा यांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
भाऊ आवाज करा दे ते. ओम्या कुठे काय पे का
या.
तेल लावतोय थोडं, त्यांना सांगून दे आवाज निघत आहे गौरव फिरायला. जास्त वरती गेला बहुतेक भाऊ, जास्त वरती गेला.
सर्वांनी टाळी वाजवा.
थांबा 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 थांबा.
ओम नमः शिवाय. मंडळी, आज भगवान अवतरले आहे श्री क्षेत्र तिळवण येथे शिवाजी महाराजांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेल्या या भूमी मी स्वामीजी अनेकरूपीजी महाराज यांचं मी आमच्या ग्रामस्थांतर्फे तसेच सर्व भक्त मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि ते आल्याबद्दल त्यांचा आभारही मानतो.
दाखवा यांचं बोलणं झालं. स्वामीजींवर कंप्लीट हे करून प्रेम घ्यायची आणि नाही ना काय सांगा.
स्वामीजी, तिळवण ही नगरी तशी फार पुरातन काळातली आहे. याला काहीतरी एक ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे. आमच्या गावात डोंगराच्या कुशीत वसलेलं हे तिळवण गाव, इथे 5 शिव मंदिर आहे. पूर्वेकडून जर मोजायचं झालं तर रामेश्वर, स्मशानेश्वर, तिलकेश्वर, राजराजेश्वर आणि वनेश्वर अशी 5 हेमाडपंथीय काळातील ही मंदिरं आहेत. त्यांची पूजा अर्चा इथे होत असते. इथली पशुधनाची संख्या जर आमच्या कुंडावर एक झिरा प्रसिद्ध आहे आणि त्या झिऱ्यावर ते